जनसंवादातून सांगली स्मार्ट सिटी करण्यासाठी विधिमंडळात सांगलीचा आवाज उठवणार. संवाद सांगलीसाठी उपक्रमात सांगलीकरांनी व्यक्त केलेला विश्वास सार्थ ठरवणार, पृथ्वीराज पाटील यांनी दिला सांगलीकरांना शब्द. संवाद सांगलीसाठी उपक्रमाअंतर्गत थेट भेटीत सांगलीकर मोकळेपणाने समस्या मांडत आहेत. विकसित सांगली कशी असेल याबद्दल मौलिक मार्गदर्शन करत आहेत. याचा उपयोग समस्यामुक्त आणि भविष्यातील विकसित सांगली कशी करता येईल याचा आराखडा तयार करण्यासाठी मला सांगलीकरांचे मार्गदर्शन व सहकार्य लाख मोलाचे ठरणार आहे. यामुळे जनसंवादातून सांगली स्मार्ट सिटी करण्यासाठी ऊर्जा व आत्मविश्वास लाभत आहे. नागरिकांनी सांगलीचा आवाज म्हणून माझ्यावर व्यक्त केलेला विश्वास सार्थ ठरवल्याशिवाय शांत बसणार नाही. जनतेच्या अडचणी व सूचनांची आम्ही गंभीर नोंद घेतली आहे. सांगली भविष्यात क्लीन व हेल्दी सिटी म्हणून देशाच्या नकाशावर झळकेल असा विश्वास पृथ्वीराज पाटील यांनी व्यक्त केला आहे. विश्रामबाग चौकात संवाद सांगलीसाठी या उपक्रमाअंतर्गत सांगलीकरांशी संवाद साधताना ते बोलत होते. यावेळी अनिकेत इरळे, समीर मगदूम, पंकज कांबळे, महावीर अकोळे, जाकीर तांबोळी, श्री पांडेकर, अमित पेंढुरकर, प्राध्यापक अनिल व स्नेहा वैद्य, विनायक सुतार, श्री कुरणे, रमेश खरात इत्यादींनी संवादात भाग घेताना सांगलीच्या मूलभूत प्रश्नांवर बोलताना सांगलीचे रस्ते, पाणी, आरोग्य, ड्रेनेज लाईन, रोजगार निर्मिती, वाहतूक नियंत्रण, औद्योगिक विकास, क्रीडा संकुल, मैदाने व उद्याने इत्यादी बाबतीत सडेतोड मते मांडली आणि पृथ्वीराज पाटील हेच विधिमंडळात सांगलीचा आवाज बनू शकतात असा विश्वास व्यक्त केला. संवाद सांगलीसाठी उपक्रमाला नागरिकांचा चांगला प्रतिसाद मिळत असून यामधून निश्चितच सांगलीसाठी रचनात्मक कार्य होणार असा विश्वास नागरिकातून व्यक्त होत आहे.